गणित दिलेलं आहे, एका आयताची लांबी ही रुंदीच्या दुप्पट असून त्याची परिमिती एक हजार वीस सेंटीमीटर आहे, तर आयताचे क्षेत्रफळ किती सेंटीमीटर आहे असा प्रश्न दिलेला आहे. तर बघा, सर्वप्रथम आयत काढून घेऊ आपण. हा असतो तुमचा आयत, हा झाला, ज्याला इंग्लिशमध्ये आपण काय म्हणतो, रेक्टँगल म्हणतो. तर इंग्लिशमध्ये रेक्टँगल झाला, मराठीत आयत झाला. तर आयताचं काय असतं बघा, आयत म्हणजे काय, तर याच्यात लांबी लांबी काय असतात, समान असतात. म्हणजे ही एल जर मानली तर हा पण काय होतो, एल होतो. याला जर रुंदी म्हटलं तुम्ही तर ही काय होते तुमची ब्रेड्थ, इंग्लिशमध्ये रुंदी, ह्या पण समान असतात. ही बी असेल तर ही पण बी असेल. आता परिमिती, परिमिती दिलेलं आहे तर परिमितीचा कन्सेप्ट समजून घेऊ. तर परिमिती जर म्हणायचं झालं तर ह्याची पूर्ण लांबीची ही जी पूर्ण दिसत आहे तुम्हाला ह्याची बेरीज म्हणजेच काय तुमची परिमिती. आणि क्षेत्रफळ विचारलं असतं तर ह्याच्या आतमधला भाग विचारला असता. क्षेत्रफळ म्हणजे ह्याच्या आतमधला जो भाग आहे तो क्षेत्रफळ असतो, तो इथे दिलेलंच आहे, विचारलेलं पण आहे क्षेत्रफळ. तर आता पहिले परिमिती, परिमिती म्हणजे काय, ही लांबी ह्या सगळ्यांची बेरीज म्हणजे काय येणार आहे, आयताची परिमिती. आता जर तुम्ही एक्झाममध्ये म्हणजे पेपरमध्ये जर सूत्र विसरलात तर काय करायचं आहे, पर सरळ परिमिती, ज्याला इंग्लिशमध्ये आपण काय म्हणतो, पेरीमीटर म्हणतो, पेरीमीटर म्हणतो, म्हणजे रेक्टँगलचं पेरीमीटर काय असणार आहे. इथून जर सुरुवात केली समजा मी, तर ही एल, ही जी बाजू आहे ही लांबी एल आहे, त्यानंतर ही बाजू बी लांब लांब याची आहे, त्यानंतर ही आहे ती एल लांबी आहे, त्यानंतर ही जी लांबी आहे ती बी आहे. तर दोन वेळेस एल आलेला आहे आणि दोन वेळेस काय आलेला आहे, बी आलेला आहे. म्हणजे तुम्ही म्हणू शकता की दोन वेळेस एल आणि दोन वेळेस बी, हे काय झालं, आयताचं सूत्र झालं. ह्याच्यामध्ये पण तुम्ही काय करू शकता की दोन कॉमन घेऊ शकता, दोघांमधून कॉमन घेतला तर हा एल अधिक बी फक्त इथे राहतो. म्हणजे आयताच्या परिमितीचं सूत्र काय झालं तुमचं, जे डायरेक्ट पुस्तकात दिलेलं असतं ते अशा प्रकारचं असतं, दोन एल अधिक बी. त्यानंतर काय दिलेलं आहे की एका आयताची लांबी ही रुंदीच्या दुप्पट आहे, म्हणजे ही जी लांबी आहे या रुंदीच्या दुप्पट आहे, याच्या दुप्पट आहे. म्हणजे कसं की समजा ही जर तुम्ही दोन जर लांबी रुंदी मानली तर ही किती होणार आहे, दोन गुणीला दोन, किंवा ह्याला जर तीन म्हटला तुम्ही तर तीन गुणीला दोन किती होईल, लांबी सहा होईल. पण ह्याला सूत्रामध्ये कसं लिहिणार आपण, तर सूत्रामध्ये कसं लिहिणार आहात की ही जी लांबी आहे ही किती आहे, रुंदीच्या दुप्पट आहे. म्हणजे रुंदी जर माझी बी असेल तर त्याच्या दुप्पट आहे. आता हे एक सूत्र भेटलं तुम्हाला, ठीक आहे, हे गणितात दिलेलं आहे आणि हे सूत्र आपण काढलं, पण परिमिती दिलेली आहे तुम्हाला. हे परिमितीचं सूत्र आहे दोन एल अधिक बी बरोबर किती, सूत्र परिमितीचं सूत्र, आणि परिमिती दिलेली आहे गणितामध्ये one zero two zero centimetre. आता ह्याला सॉल्व करूया आपण, काय करूया, सॉल्व करूया. तर दोन एल, आता एलची किंमत आपण डायरेक्ट इथूनच घेऊया. ही जी एल बरोबर दोन बी लिहिलेलं आहे, डायरेक्ट बी लिहूया. बी बरोबर किती येणार आहे, एल बरोबर दोन बी, म्हणजे एल बरोबर मी दोन बी लिहिला आणि हा बी आहे, हा बीला बी लिहिला, बरोबर किती, हा वन झिरो टू झिरो म्हणजे एक हजार वीस. मग ह्याचा गुणाकार ह्याला करायचा, चार गुणीला सॉरी दोन गुणीला दोन चार बी, किंवा तुम्ही काम करा पहिले बेरीज करून घ्यायची. किती येणार आहे, दोन बी अधिक बी म्हणजेच किती आलं तीन बी गुणीला हा दोन बरोबर किती आला एक हजार वीस. दोन गुणीला तीन किती आला सहा बी बरोबर एक हजार वीस. मग हा जो सहा आहे इकडे गुणाकारात आहे, आपण तिकडे पाठवूया, तो भागाकारात जाईल, म्हणजे एक हजार वीस भागीला सहा, सहा एक सहा किती येणार एक हजार वीस भागीला सहा, एक हजार वीस भागीला सहा, सहा एक सहा, खाली उरले चार, खाली दोन आले, सही सात बेचाळ आणि हा शून्यला शून्य, म्हणजे किती आलं एकशे सत्तर. तर तुमची रुंदी इथे किती आलेलं आहे, रुंदी किंवा बीस लिहितो मी, बी लिहितो, तुमची आलेली आहे इथे आलेली आहे एकशे सत्तर, एकशे सत्तर रुंदी आली. आणि लांबी काय आहे, रुंदीच्या दुप्पट आहे, म्हणजे इथे तुम्ही इथून म्हणू शकता की लांबी ही रुंदीच्या दुप्पट आहे, दोन गुणीला बी, म्हणजेच दोन गुणीला बी जर मी केलं इथे तर किती येणार आहे तीनशे चाळीस, सतरा दोन्ही चौतीस आणि हा शून्यला शून्य, ठीक आहे. आणि तुम्हाला क्षेत्रफळ काढायचं आहे. आता क्षेत्रफळ परिमितीचं तर सूत्र कळालं तुम्हाला, तर क्षेत्रफळ काय असतं की ह्याने जेवढा भाग व्यापला आतमध्ये ह्या चार लाईनीने, तर त्या लाईनीमधलं क्षेत्रफळ, तर ते काय आहे ते आपण डायरेक्ट फॉर्म्युला दिलेला असतो. आणि ही तुम्हाला ट्रायंगल मेथडने पण सांगू शकतो की कसा डिराईव्ह करावं लागतं, पण तेवढा वेळ नाही आहे आपल्याला, इथे P H D B H D करायची नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही फक्त एक्झामच्या दृष्टीने बघा की आयताचे क्षेत्रफळ, आयताचे क्षेत्रफळ काय असतं, आयताचे क्षेत्रफळ लांबी गुणीला रुंदी, लांबी गुणीला रुंदी म्हणजे ही जी लांबी आहे, ही जी लांबी आहे गुणीला रुंदी किती आहे, लांबी गुणीला रुंदी, तर लांबी आहे तुमची तीनशे चाळीस, तीनशे चाळीस गुणीला रुंदी एकशे सत्तर. तर सतराचा वर्ग आपल्याला माहिती आहे दोनशे एकोणनव्वद असतो, दोनशे एकोणनव्वद, कारण की तीनशे चाळीसला कसं लिहिलं आपण इथे बघा, तीनशे चाळीसला कसं लिहिलेलं आहे, तीनशे चाळीसला एकशे सत्तर गुणीला दोन लिहिलेलं आहे, म्हणजे मी इथे लिहू शकतो एकशे सत्तर गुणीला दोन गुणीला एकशे सत्तर. आता हे एकशे सत्तर आहे, एकशे सत्तर आहे, म्हणजे मी म्हणू शकतो की दोनशे एकोणनव्वद सतराचा वर्ग आणि हे दोन शून्य गुणीला दोन. मग आता ह्याच्यात डबल करायचे आपल्याला, तर काय येईल दोन two eight nine double zero गुणीला दोन, तर हा शून्याला शून्य शून्य, नऊ दुनी अठरा, हातचाला एक, आठ दुनी सोळा आणि एक सतरा, हातचाला एक, चार दुनी बेदुनी चार आणि एक पाच, म्हणजे सत्तावन्न, सत्तावन्न हजार आठशे एवढं काय येणार आहे चौरस सेंटीमीटर. हे काय असणार आहे तुमचं क्षेत्रफळ असणार आहे. हे इथे किती सेंटीमीटर इथं वर्ग पाहिजे होते, नाहीतर काय पाहिजे होते चौरस सेंटीमीटर. तर ऑप्शन एक नंबर हे तुमचं काय असणार आहे उत्तर असणार आहे. धन्यवाद.